नमस्कार. माझी लेखनी काव्यमंच शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित व्हिडिओ काव्यवाचन स्पर्धा. मी प्राध्यापिका सौ सुरेखा अशोक जोगदे. मी माझी कविता कृष्ण जन्म सोहळा सादर करत आहे. वसुदेव देवकीचा नन्हा, नंद यशोदेचा कान्हा, नामकरण दिनी राजसाच्या रत्नजडित शृंगारलेला पाळणा. कान्हाच्या स्वागताला घरोघरी सप्तरंगी तोरणे, पताका, पुष्पमाला. आनंदी आगमन उत्सवाला गोकुळवासियांनी सजविले घर मंदिराला. कान्हाच्या नामकरणाला हंड्या, झुंबरे आणि चौघडे सजलेल्या झुल्याभोवती आशीर्वादासाठी उभे द्विजोत्तमाचे कडे. हलविला पाळणा माता यशोदा आणि सख्या गोपगोपिकांनी. गुणगान कान्हाच्या आगमनाचे साजरे झाले मनोहर गीतांनी. यशोदेचे पकडून बोट धावू लागला गोकुळात. मिस्किल खोड्यांसह त्याच्या भोवती धावू लागले गोपगोपींचे गोत. राजसाच्या घुंगुरवाळ्याने आनंदले गोकुळ, आनंदला नंदराजा, आनंद माता यशोदेला, आनंद गोपगोपींना. कान्हाच्या स्वागताला प्रांगणी शिंपिला सुगंधी सडा चंदनाचा. गोपिकांनी केला थाट सुंदर रंगावली आणि दीपज्योतींचा. स्वागतासाठी बाळराजाच्या बळी वर्द धेनूला घेऊन गोकुळात गाऊ लागले हर्षानंदाने. ध्वनी त्यांचा दुमदुमला. विविध दानासहित गोदानही लक्ष लक्ष झाले. हर्षित झालेल्या नंद यशोदेने संतुष्ट विप्रांना केले. गोपसख्या लाड करी यशोदेच्या केशवाचा. खोड्या यशोदेला सांगताना मिस्किल स्वर असे त्यांचा. पाठ यशोदेची फिरताच कान्हा घरोघरी फोडे हंडी लोण्याची. शिक्षा कान्हाला मिळे मुसळाच्या बांधण्याची. दोरी सोडण्यासाठी लपत छपत येई गोपगोपींचा थवा. सहवास कृष्ण बाळाचा सर्वांना हवा हवा हवा. धन्यवाद.